आम्हा सर्व तरुणांचे आशास्थान शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या वैचारिक व कृतीवर काम करणारे जत तालुक्याचे एक अभ्यासू व उमदे नेतृत्व, माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक माननीय श्री प्रमोदजी सावंत, आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संतोष कोरे, आदर्श शिक्षक, अचकनहळ्ळी व माननीय श्री संतोष कोरे मित्रपरिवार, अचकनहळ्ळी, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. आणि होळकरांचा इतिहास पुन्हा जागा झाला. कर्मभूमी ते जन्मभूमी अहिल्या त्रिशताब्दी यात्रा समारोह जेजुरीत साजरा. युवराज यशवंत होळकरांची उपस्थिती. पुरंदर प्रतिनिधी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त क्षत्रिय धनगर संघ इंदोरच्या वतीने अहिल्या विचार कर्मभूमी ते जन्मभूमी असा इंदोर ते जेजुरी असा 600 किलोमीटरचा प्रवास करीत शेकडो खंडोबा भक्त जेजुरीच्या श्रीमंत सरदार सुभेदार मल्हारराव होळकर छत्री स्मृती मंदिर येथे अहिल्या कुलदैवत खंडोबा म्हाळसा चरणी दाखल झाले होते. येथील खंडोबा मंदिर दर्शन आणि आपल्या वंशज असलेल्या होळकर स्मृती परिसरात होळकर घराण्याचे तृतीय वंशज युवराज व यशवंतराव होळकर यांनी कुलधर्म कुलाचाराच्या जागरण गोंधळ धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग दर्शवित आपले पायही थिरकवले. मंगळवारी सायंकाळी युवराज आणि त्यांचे सहकारी सरदार मामा अमरजीत बारगळकर, अंकुश भांड, दीपक वालेकर, संजय कडू आणि जेजुरी गडावर जाऊन महाअभिषेक घातला. या प्रसंगी श्री मार्तंड देवसंस्थान विश्वस्त कमिटीच्या वतीने युवराज होळकर परिवाराचे स्वागत विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर आणि माजी विश्वस्त प्रमुख डॉक्टर प्रसाद खंडागळे यांनी, तर जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने जेजुरीगड मानकरी इनामदार भाजपा शहर अध्यक्ष सचिन पेशवे यांनीही छत्री मंदिर येथे युवराज आणि क्षत्रिय धनगर समाज संघ इंदोर यांचे स्वागत केले. तर धार्मिक विधीचे पौरोहित्य प्रसाद हरिश्चंद्रे गुरुजी यांनी केले. यावेळी छत्री मंदिर येथे आणि होळकरवाड्यात अहिल्यादेवी आणि मल्हारराव होळकर यांना युवराजांनी वंदन करत जागरण गोंधळही घातला. भंडाऱ्याची उधळण करीत वाघ्या मुरळी बडगे परिवाराने जागरण सादर केले. हा कार्यक्रम प्रसंगी पूर्वज पराक्रमी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या ऐतिहासिक रेखीव देखावा अशा छत्री स्मृती मंदिराची पाहणी करीत ऐतिहासिक लेखाजोखा घेतला. युवराजांच्या आगमनामुळे काही काळ जणू होळकरांचा इतिहासच पुन्हा जागा झाल्याचे भासत होते. कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठल कडू, ज्ञानेश्वर होळकर, विक्रांत काळे, विनायक वारे, दीपक वालेकर, संजय कडू आणि समस्त इंदोर होळकर परिवाराच्या वतीने करण्यात आले. देवसंस्थान कमिटीच्या वतीने इंदोर भक्तांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. लोकशाही महाराष्ट्र न्यूजकरिता आमचे विशेष सहकारी माननीय श्री विजयकुमार हरिश्चंद्रे यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट, पुरंदर.
मामा, अपन अंशु के शादी यही करेंगे आके. अंशु की शादी यही करेंगे.
बहुत बहुत बढ़िया सेटअप कर लेंगे, एकदम टेंशन ले रहे हो.
जन्म शताब्दी वर्ष अंतर्गत जो कार्यक्रम है, उसके निमित्त हमने आयोजन कई प्रकार के पूरे देश में
जो उन्होंने बताया, बोले मैं अभी बीजेपी के अध्यक्ष.
हाँ.
अभी हमारे पे भी मंडल का और इस पे और उसकी जो घोषणा चालू है.
पूरे देश में चल रही है ना? बड़ी पार्टी है.
जन्मभूमि तक एक यात्रा का आयोजन लोग रहेंगे, क्या लोग रहेंगे, उसका कोई विषय नहीं, लेकिन यात्रा ये भी ये आयोजन किया और हमने महेश्वर के बाद चंदनपुरी, जो भाई बानोई का गांव है.
मंडप वाला भी टेंशन नहीं उसको, यहाँ पे सामान का आ ही नहीं रहा उठाने.
कर्मभूमि की यात्रा बहुत सफल रही. उसमें हमने शिरडी, जेजुरी, चंदनपुरी और तुळजापुर के दर्शन भी बहुत, दर्शन लाभ बहुत अच्छे से हुए और अब हम चौंडी के लिए प्रस्थान करने वाले हैं.
जय मल्हार, जय माँ अहिल्या. अहिल्या माता के 300 शताब्दी, 30 शताब्दी वर्ष के उपलक्ष्य में हम इंदौर से एक यात्रा लेकर निकले, जिसका हमने नाम दिया था कर्मभूमि से जन्मभूमि. अहिल्या माँ साहब द्वारा जो पूरे भारतवर्ष में काम किए हैं और जो उनके द्वारा हमारा सनातन धर्म के लिए मंदिर और उसका जीर्णोद्धार वापस से किया और इनके तृतीय शताब्दी वर्ष में उसी को मन में लेते हुए हम यात्रा पर निकले थे. इंदौर से हम महासब के दर से, इंदौर से धनिया समाज और महासब के दर के भक्तों को लेके यात्रा से निकले. कर्मभूमि से जन्मभूमि यात्रा महेश्वर में हम उनके कर्मभूमि पे गए, वहाँ पर हमने दर्शन यात्रा किया और जेजुरी खंडोबा जो हमारे कुलदेव स्वामी हैं, तुलजाई कुलदेवी स्वामी हैं, पर जेजुरी में आकर हमने जागरण गोंधल कर आह्वान किया सभी को अच्छा उसका करने के लिए, जिसके लिए विशेष रूप से हमारे यशवंतराव महाराज, अहिल्या माता साहब के वंशज यशवंतराव महाराज तृतीय आए और उन्होंने जागरण गोंधल में अपना सहभागी बन अपना आह्वान किया.
नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियतां मम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्ते. श्रीमन्तारि मनसा सीत नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियतां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. मल्हारी मनसा सीत मार्तण्डभैरवार्पणास्तु. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात् हरिमसा मार्तंड भैरवार्पणास्तु.
नमस्कार. द्या इकडे ती चला. काय काय धरणार तो तुम्ही पण त्यांच्या नादी लागता. द्या इकडे पिशवी माझी. हात काढा पुढे. उजवा हात करा पुढे.
नमो देवे महादेवे
मागे. ठेवा इथे, ठेवा. ठेवा माणसा बाळूची ओटी.
सर्वमंगल
हा, सोडा. हा, पंढरा पिशवी द्या. हे मल्हारी नाव घ्या.
बोला कैलासराना शिवचंद्रमौळी फणींद्र माता
ओटी पूजन, अन्नदान, मान सन्मान, धार्मिक प्राणप्रतिष्ठा,
पार्वती पते हर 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 हर. कोटी महाराज की.
कामधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये उत्तर उत्तर प्रगती द्या आणि संसाराचा उदंड आयुष्य लागू द्या. जोडीने मुलगा घेऊन बोलवा, फळाला फळ लागू द्या. जय मल्हार. टाका देवाच्या लिंगावर. उजवा हात लावून मागं सरका.
पाणी
सारखं मागं. शर्ट नाही काढला अजून.
मार्तंडाय नमो नमः.
माझा
महादेवे शिवाय सततं नमः. नमः भद्राय नियतां प्रस्थानं सर्व
डोकं टेकवा. ठीक आहे.
मल्हारी जगदाना त्रिपुरारी जगद्गुरु
बायकोची ओटी द्या. तीच ठेवा साहेब. ओटीत द्या.
धर्मवती हर्षवती व्यापकी ज्ञानविगणी कलिदोष विनाशीय मार्तंडाय नमो नमः. नमो देवे शिवाय नमः.
उभे राहा. चला. हात लावला तुम्ही?
नमः प्रकृते भद्रा.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.